आत्ताशी घरी चाललोय आणि इतक्या वेळ तिथं थांबावं लागलं ना, ते सर्वर हेच होत नव्हतं डाउनलोड, तर लय वेळ गेला माझा. आणि आता घरी चाललोय, तर तुम्हाला घरी गेल्यावर दिवसभराची रुटीन दाखवते माझी कशी कशी. हा चला, आताशी घर निघालो, जवळजवळ 2 तास झाले आम्ही इथं आलेलो. तर आपण फायनली ते काम झालं, टेन्शन तरी गेलं, नाही तर रोज उठून पळ उठून तिकडे यायचं टेन्शन राहतं. तर चला मग दाखवते तुम्हाला पुढचं रुटीन. तोपर्यंत इथून आले, आता इथं खुरपू राहिले. काल एवढं खुरपलेलं आहे, आज काय होईन ते खुरपी ते परत दुपारून कुठं जायचं तुम्हाला दाखवतेच. आजची धावपळच बघत राहा तुम्ही फक्त. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि वरून वातावरण बी पावसाचं आहे, थेंब थेंब पाऊस बी राहिला आहे. खाली खुरपायचं काम चालू आहे. सकाळी बँकेतलं काम, म्हणजे आज इतके कामात काम होते की विचारूच नका. तर तेवढे काम आज अर्जस्ट करायचीच आहेत. तर आज आले खुरपा, आता आले खुरपायला. आणि आता पुढं बघा, थोडंच खुरपलंय, काही राहिले बरंच लय राहिले, पण आता चालले घरी. घरी आवरीते आणि मग जायचंय पुढं गावाला. तर गावाला जायचंय बारकी पोरगी आणायला मन्नू. तर आता मन्नूला घेऊन येते. आता वाजले 4. घरी जाऊन अजून साडी बिडी बदलायची, मेकअप. मग नंतर यांना सांगितलं मला सोडा नेऊन म्हणून, तेच बापूत यांनी नेऊन सोडलं ना तेच बापूत. तर मग तिथून डायरेक्ट गाडी आहे, तिथं जायचं, पुरीला घ्यायचं, लगेच मागं नाही यायचा, <laughs> सकाळी मागं यायचं, कारण आता जाऊस तरच उशीर होणार आहे. 8 8:30 वाजणार आहेत. मग कधी हे करायचं, मागं कधी यायचं. लय पळपळ झाली आज, लय. आजच्यासारखी पळपळ कधीच नसन झाली एवढी. आज सकाळी घरी काम आवरून तिकडं कारखान्यावर जावं लागलं आणि तिकडं इतकी बुडणूक झाली ना, तर 2-1 तास माझे तिकडेच गेले. पण जाऊ द्या, जीवन हे धावपळीचंच आहे, केल्याशिवाय पर्याय नाही, कोण करणार आहे. तर आता आले घरी. यांनी कार्ड कुठं बांधली बघायची का, खाल्लंय कार्डीन भारी पोटभर, फुगली पण. इकडं गावतडात आणून बांधली होती. ह्या गाया खाऊन बसल्या. शेळ्याचा झाला बाजा चालू. त्यांना वाटतं 4 वाजले का आम्हाला सोडा, एवढं लवकर सोडायला त्यांची पेंड आहे. इथं काम मारणार तर त्यांना का सोडायचं. गाया बसल्यात खाऊन. शर्ट धुतलेला पडला खाली.
तर चला मग आता मेकअप केल्यावर दाखवते तुम्हाला. तर झाला मेकअप, सिम्पलच आवरलं, पटपट साडी बिडी घातली, आवरलं. आणि आता त्यांना म्हणलं तेच गावात मला सोडून या, तर ते चाललेत मला तेच गावात सोडून यायला. तर चप्पल चप्पल धुवावं लागेल इडी वाकडी. थांबा आता 2 मिनटं. झालो तयार. किती धावपळ असते व शेतकऱ्यांची आणि लोकांना. असं आयुषमध्ये बघितलं लोक म्हणत असते ना, शेतकरी माणूस म्हणायला शेतकरी बनला आयुषमध्ये, पण किती धावपळ असते ज्याची त्यालाच माहीत असतं. आता आवरलंय. चप्पल ओली झाली होती, चप्पल पुसली, साधी चप्पल घालते. साधी चप्पल घातली असतं थोडं वेगळं वेगळंच वाटू राहिले.
बसा.
चला.
बसते.
हां चला मग आता पुढे गेल्यावर खालची उलशी रोपटेल वणी वरची मस्त दारे.
खाली औषध मारलं ओळखून येणार ते आता मागं नको असं मागच्या वर्षी म्हणली काय चव तिने काय चव जाऊ औषध मारलंय कापूस ओळख आहे ना.
हा
हे उघडा ना चहाला हे काय नाही.
हा ना, हे उघडलं थेंब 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 थेंब, मग फवारा मारून घेतला.
हा मग लय भारी.
कोण चालले काय इकडून आहे ना,
हा
पुढून गाड्या बा. आणि येताना दमन या बरं का.
हा जमीन येतो जमीन येतो. काही घाई नाही काय नाही, मा नसतं घरी तुमचं येऊन जा.
मध्ये एक कॅमेरा झाला मी पाहिलाच नाही. माझा थोडं वेगळं वातावरण आहे, माझा थोडं वेगळं वातावरण.
हा
आता त्यांना तिथे कपड्याची व्यवस्था करायची पण आहे ना, मला नाही टाईम त्यांच्या पैसे कपडे घेऊन तर थांबायला. आता एखाद्या दिवस माझी गाडी जाईल तर मला जावं लागेल डायरेक्ट बस स्टँडवर. हे मला तिथं सोडते, घेते कपडे. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर आता तर जाणारच आहे मी आणि पुढं जाऊन मी परत रिटर्न मागं नाही यायचं. त्याच्यामध्ये कॅमेऱ्यात सकाळी ते उद्याच्या व्हिडिओमध्ये घेता येईल वाटलं असं तिथलं. तर चला मग बाय.
तर आज सकाळचं तुम्हाला दाखवायचं होतं, घरी चालू केला कॅमेरा, कसं काय तिथून झाला नाही काय नाही. तर आता आले तिथं आवरलंय, घरी येऊन साडी बिडी घातली, आवरलंय संध्याकाळी. तर आता चालले आणि आपल्याला इथे नाही घ्यायचं, कपडे घ्यायचे, तर पण मला काय थांबायला वेळ नाही त्यांच्यापाशी. तर ते त्यांचे गेले आता आणि मला बनवायचं तर त्यांचं आलोय. घरूनच कॅमेरा चालू करायचं डोक्यातच नाही. मी केलं पण ते कसं काय नाही काय माहिती. तर आता ते घेतील कपडे, मी जाते जायला परत टाईम होणार आहे. पुढचं काही घेता येत नाही, येणार नाही त्याच्यात. पुढचं घ्यायला आता जायला संध्याकाळी जायला उशीर होणार आहे. तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये घेऊन एका दिवस नोकरमध्ये घेतात कपडे. चला मग 2 मिनिटं. तर आता आलोय नोकर दुकानात, त्यांना कपडे घ्यायचे थोडेसे, नाईट पॅन्टी वगैरे वापरायला राहिल्यास नाही. चला,
कपडे घेतात ना.
मागच्या तूच दिलती ना, मागच्या तूच दिलती ना.
बघा बरं हम्म?
आता मध्ये एका पोराला नाही,
अशामध्ये दिली का?
काळा कलर.
काळा कलर आहे,
हा.
अशामध्ये दुसऱ्याच्या.
दुसरी आहे ना. मच्छरदाणी घेतली एक.
दोन इतके बारीक कमी केली. लय बारीक कपडे.
काय मग सगळेच घरी घेऊन जाणार,
मच्छरदाणी. हा, तिकडं नाही ना.
तिकडे काय नाही आपल्यालाच घेतली.
चल. हा.
चल चल, तर घेतलेत कपडे, आता चाललो. आता मला सोडते तिथं आणि मग ते जाते आता घरी. मला त्यांचा धाक पडला होता, कारण मग म्हणलं टाइम लावते का काय, इथंच गप्पा मारत बसेल का काय. जा चालली मला सोडून गाडी. तर मी आले इथं स्टँडवर उभे राहिले. आता ते गेले घरी, पेट्रोल टाकीतो म्हणलं, पेट्रोल टाकून ते जाते ना त्या घरी. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नसलं केलं तर चॅनलला, आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर भेटू पुढच्या ब्लॉग.
हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज पावसाने थोडीशी उघड दिली. काम आवरलं होतं, म्हणलं लवकर खुरपायला जावं. तर मालकाचं निघालं कारखान्यावर. तर कारखान्यावर काम काय आहे, तर थोडी घरात थोडी तानातान चालली, तर मग लय खडे आणू, तर मग चाललोय आता कारखान्यात जाऊन येते आणि पुढं मग खुरपायला जायचं आहे. आणि दुपारून काय काम आहे ते पण तुम्हाला सांगन. दुपारून 4 वाजेपर्यंत खुरपायच्या, 4 वाजल्याच्या पुढं परत दुसरं काम आहे, जायचं आहे बाहेर. तर कशासाठी बाहेर जायचं आहे ते पण तुम्हाला बघायला भेटन पुढं. तर चला मग आता चालले कारखान्यावर. चला, वातावरण तसं धुंदकलेलं धुंदकलेलंच आहे, एवढं काय फ्रेश नाही झालं, पण म्हणलं जेवढं होईल तेवढं खुरपून घ्यावा. दुपारून मालकाला म्हणलं कोळपून घ्या, आता काय करतात का नाही, कोळपीतात का नाही, तर काय होईल ते होईल पुढं. चला बघू मग, तोपर्यंत बाय.
नाही याला द्यायला का शेव? तुला कोण नाही द्यायला?
फॉर्म तुमच्याकडेच ठेवावं लागतात का भरून?
तुला आवडत नाही शेव?
बँकेत आलते, तसंच कामात काम म्हणले इथं बालवाडीत अंगणवाडीत ते फॉर्म भरायचं काम चालू आहे, ते करून घ्यावा. तर मी आता सध्या इथं आली आहे मॅडमकडं. तर चला पुढचं दाखवते तुम्हाला आज कामात काम किती काम चालू आहे. हां, माझं का? बरं.
किती फुटाने वाढते नाही जात, त्याच्यामुळेच वाईट येतो. रजिस्ट्रेशन.
आत्ताशी घरी चाललोय आणि इतक्या वेळ तिथं थांबावं लागलं ना, ते सर्वर हेच होत नव्हतं डाउनलोड, तर लय वेळ गेला माझा. आणि आता घरी चाललोय, तर तुम्हाला घरी गेल्यावर दिवसभराची रुटीन दाखवते माझी कशी कशी. हा चला, आताशी घर निघालो, जवळजवळ 2 तास झाले आम्ही इथं आलेलो. तर आपण फायनली ते काम झालं, टेन्शन तरी गेलं, नाही तर रोज उठून पळ उठून तिकडे यायचं टेन्शन राहतं. तर चला मग दाखवते तुम्हाला पुढचं रुटीन. तोपर्यंत आले, आता इथं खुरपू राहिले. काल एवढं खुरपलेलं आहे, आज काय होईन ते खुरपी ते परत दुपारून कुठं जायचं तुम्हाला दाखवतेच. आजची धावपळच बघत राहा तुम्ही फक्त. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि वरून वातावरण बी पावसाचं आहे, थेंब थेंब पाऊस बी राहिला आहे, खाली खुरपायचं काम चालू आहे. सकाळी बँकेतलं काम, म्हणजे आज इतके कामात काम होते की विचारूच नका. तर तेवढे काम आज अर्जस्ट करायचीच आहेत. तर आज आले खुरपा, आता आले खुरपायला. आणि आता पुढं बघा, थोडंच खुरपलंय, काही राहिले बरंच लय राहिले, पण आता चालले घरी. घरी आवरते आणि मग जायचंय पुढं गावाला. तर गावाला जायचंय बारकी पोरगी आणायला मन्नू. तर आता मन्नूला घेऊन येते. आता वाजले 4. घरी जाऊन अजून साडी बिडी बदलायची, मेकअप. मग नंतर यांना सांगितलं मला सोडा नेऊन म्हणून, तेच बापत यांनी नेऊन सोडलं ना तेच बापत. तर मग तिथून डायरेक्ट गाडी आहे, तिथं जायचं, पुरीला घ्यायचं, लगेच मागं नाही यायचा, <laughs> सकाळी मागं यायचं, कारण आता जाऊस तरच उशीर होणार आहे. 8 8:30 वाजणार आहेत. मग कधी हे करायचं, मागं कधी यायचं. लय पळपळ झाली आज, लय. आजच्यासारखी पळपळ कधीच नसन झाली एवढी. आज सकाळी घरी काम आवरून तिकडं कारखान्यावर जावं लागलं आणि तिकडं इतकी बुडणूक झाली ना, तर 2-1 तास माझे तिकडेच गेले. पण जाऊ द्या, जीवन हे धावपळीचंच आहे, केल्याशिवाय पर्याय नाही, कोण करणार आहे. तर आता आले घरी. यांनी कारड कुठं बांधली बघायची का, खाल्लंय कारडीन भारी पोटभर, फुगली पण. इकडं गावतडात आणून बांधली होती, ह्या गाया खाऊन बसल्या. शेळ्याचा झाला बाजा चालू. त्यांना वाटतं 4 वाजले का आम्हाला सोडावं, एवढं लवकर सोडायला त्यांची पेंड आहे. इथं काम मारणार तर त्यांना का सोडायचं. गाया बसल्यात खाऊन. शर्ट धुतलेला पडला खाली. तर चला मग आता मेकअप केल्यावर दाखवते तुम्हाला. तर झाला मेकअप, सिम्पलच आवरलं, पटपट साडी बिडी घातली, आवरलं. आणि आता त्यांना म्हणलं तेच गावात मला सोडून या, तर ते चाललेत मला तेच गावात सोडून यायला. तर चप्पल धुवावं लागेल इडी वगैरे. थांबा आता 2 मिनटं. झालो तयार. किती धावपळ असते व शेतकऱ्यांची. आणि लोकांना असं आयुषमध्ये बघितलं लोक म्हणत असते ना, शेतकरी माणूस म्हणायला शेतकरी बनला आयुषमध्ये, पण किती धावपळ असते ज्याची त्यालाच माहीत असतं. आता आवरलंय. चप्पल ओली झाली होती, चप्पल पुसली, साधी चप्पल घालते.
साधी चप्पल घातली असतं थोडं वेगळं वेगळं जोड राहिले.
बसा.
चला.
बसते.
हा चला मग आता पुढे गेल्यावर खालची उलशी रोपटेल वणी वरची मस्त दारे.
खाली औषध मारलं ओळखून येणार ते आता मागं नको का असं मागच्या वर्षी म्हणली काय चव काय चव जाऊ औषध मारलंय कापूस ओळख आहे ना.
हा
हे उघडा ना तिच्या यायला हे काय ते.
हा ना, हे उघडलं थेंब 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 मग फवारा मारून घेतला.
हा मग लय भारी.
कोण चालले काय इकडून आहे ना
हा
पुढून गाड्या पण. आणि येताना दमन या बरं का.
हा जमीन येतो जमीन येतो. काय घाई नाही काय नाही मा नसतं घरी तुमचं लय झालं.
मध्ये एक कॅमेरा झाला मी पाहिलाच नाही. आजच थोडं वातावरण आहे.
हा
आजच थोडं वातावरण आहे. आता त्यांना तिथे कपड्याची खरेदी करायची पण आहे ना, मला नाही टाईम त्यांच्या पैसे कपडे घेऊन तर थांबायला. आता एखाद्या दिवस माझी गाडी जाईल तर मला जावं लागेल डायरेक्ट बस स्टँडवर. ते मार्केटच वाटते घेते कपडे. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर आता तर जाणारच आहे मी आणि पुढं जाऊन मी परत रिटर्न मागं नाही यायचं. त्याच्यामध्ये कॅमेऱ्यात सकाळी ते उद्याच्या व्हिडिओमध्ये घेता येईल वाटलं असं तिथलं. तर चला मग बाय. तर आज सकाळचं तुम्हाला दाखवायची होती. घरी चालू केला कॅमेरा, कसं काय तिथून झाला नाही काय नाही. तर आता आले तिथं आवरले घरी येऊन साडी बिडी घातली, आवरले संध्याकाळी आणि आता जायचं नाही घ्यायचं, कपडे घ्यायचे. तर पण मला काही थांबायची वेळ नाही त्यांच्यापाशी, तर ते त्यांचे घेते आता मी जाते माझी. तर तेच आलोय घरूनच कॅमेरा चालू करायचं डोक्यात नाही मी केलं पण ते कसं काय व्हिडिओ झाला काय माहिती. तर आता ते घेते कपडे, मी जाते. जायला परत टाईम होणार आहे, पुढचं काही घेता येत नाही, येणार नाही त्याच्यात. पुढचं घ्यायला परत तिथं जायला परत संध्याकाळी जायला उशीर होणार आहे. तर ते उद्याच्या नाही का देवस्थान. नोकरमध्ये घेता कपडे. चला मग 2 मिनिटं. तर आता आलोय नोकर दुकानात, त्यांना कपडे घ्यायचे थोडेसे, नाईट पॅन्टी वगैरे वापरायला राहिल्यास नाही. चल.
कपडे घेतोच ना.
मागच्याच तूच दिलती ना, मागच्याच तूच दिलती ना. आता मध्ये एका पोराला नाही.
अशामध्ये दिली का?
काळा कलर.
काळा कलर आहे.
अशामध्ये दुसऱ्याच्या.
दुसरी आहे ना. मच्छरदाणी घेतली एक.
हो काय?
काय?
मच्छरदाणी.
मग सगळंच घरी घेऊन जाणार.
हा, तिकडं नाही ना.
तिकडे काय नाही, आपल्यालाच घेतली.
चल.
चल चल. तर घेतलेत कपडे, आता चाललो. आता मला सोडते तिथं आणि मग ते जाते आता घरी. मला त्यांचा धाक पडला होता, कारण मग म्हणलं टाइम लावते तर काय इथंच गप्पा मारत बसेल का काय. जा मग. त्यांनी मला सोडून गाडी. तर मी आले इथं स्टँडवर उभे राहिले. आता ते गेले घरी, पेट्रोल टाकीतो म्हणले, पेट्रोल टाकून ते जाते ना त्या घरी. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नसलं केलं तर चॅनलला, आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.